महाविकास आघाडीचा पनवेल पालिकेवर जोरदार मोर्चा मालमत्ता कर आणि पाणीटंचाईवरून हल्ला बोल पनवेल मालमत्ता कर कमी करणे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते पाटील यांचे नाव देणे आणि पनवेल खारघरमधील पाणीटंचाई दूर करणे या प्रमुख मागण्यांसाठी आज महाविकास आघाडीने पनवेल महापालिकेवर जोरदार मोर्चा काढला या मागण्या मान्य न झाल्यास मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग रोखण्याचा इशाराही देण्यात आला आहे या मोर्चात शेकाप शिवसेना उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार मनसे आणि काँग्रेससह इतर घटक पक्षांचे नेते पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते महाविकास आघाडीने पनवेल महापालिकेवर आरोप करताना म्हटले की दोन हजार सोळापासूनचा मालमत्ता कर माफ न करता केवळ शास्तीमध्ये नव्वद टक्के सवलत देऊन पालिकेने नागरिकांची दिशाभूल केली आहे तसेच नवी मुंबई विमानतळाला पाटील यांचे नाव देण्यास होत असलेल्या विलंबाबद्दलही संताप व्यक्त करण्यात आला खारघरसारख्या नियोजित उपनगरात पावसाळ्यातही टँकरने पाणी विकत घ्यावे लागते ही परिस्थिती बदलून चोवीस तास पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली या ठिकाणी मालमत्ता कराच्या संदर्भात पनवेलच्या परिसरामध्ये नागरिकांची दिशाभूल करणारे बॅनर्स आमदार प्रशांत ठाकूर आमदार विक्रांत पाटील रामदास शेवाळे साहेब अशा मंडळीनं लावायचा धडाका लावलेला होता आणि ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं स्ट्रक्चर आम्हाला मान्य नाही म्हणून त्या विरोधात पाच वर्ष भांडणाऱ्या जनतेला या ठिकाणी पंधरा ऑगस्टपर्यंत दहा टक्के व्याजासहित कर पूर्ण शंभर टक्के सोळा सतरापासूनचा भरा तीस ऑगस्टनंतर पंचवीस टक्के व्याजासहित भरा पंधरा एक तारखेपासून पन्नास टक्के आणि पुढे पंच्याहत्तर टक्के व्याजासहित कर भरा म्हणून जे आव्हान केलं होतं आणि त्या बदल्यात मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेसाहेबांचा आभार माना असा जो या ठिकाणी प्रचंड वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न केलेले होते ज्याची फलश्रुती म्हणून काही नागरिकांनी बिचाऱ्यांनी सगळ्या सकट कर भरला देखील त्याच्यापासून जनतेला सावध करावा आणि जनतेला जे अपेक्षित आहे जनतेला अपेक्षित आहे की या कर निर्धारणामध्ये किमान पन्नास टक्के तरी सवलत मिळवून द्यावी त्याच्यामुळे त्याच्यावर व्याजबीज हा विषय काही उपस्थित होत नाही मिळवून द्यावी या दृष्टीनं आजचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे महाविकास आघाडी मनसे आम आदमी पार्टी बी एस पी रिपब्लिकन चळवळीतील सारे सहकारी पक्ष आणि गेले चार साडेचार वर्ष ह्या प्रश्नावर जनतेसाठी लढणाऱ्या सामाजिक संघटना या साऱ्यांच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला होता लोक म्हणजे दिशाभूल करून गुमराह करून व्याजही भरा आणि शंभर टक्के कर एकरकमी भरा सांगतायत हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि जनतेला जे अपेक्षित जनते आहे ते झालं पाहिजे हा उद्देश अच्चान या मोर्चाच्या मागे आहे चर्चा झाली काय आश्वासन आयुक्तांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी की त्यांनी या प्रश्नावर पनवेलकरांच्या भावना आजच्या मोर्चानं या ठिकाणी सामोऱ्या आलेल्या आहेत मुख्यमंत्री हल्ली कबूतरांवर प्रेम करतात हत्तीवर प्रेम करतात त्याच्यामुळं त्यांना दहा वर्षे आमदार देणाऱ्या पाच वर्षे महापालिकेची सत्ता देणाऱ्या पनवेलकरांवर देखील त्यांनी मेहरबजर करावी मेहरबानी करावी आणि त्यासाठी आम्हाला आयुक्तांच्या माध्यमातून पत्र देऊन वेळ मिळावी हा प्रयत्न आम्ही करतोय पण पत्र जरी आयुक्तांच्या माध्यमातून दिलं असलं तरी आमच्या खऱ्या भावना पनवेलकरांच्या खरं म्हणणं तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधीच प्रभावीपणानं त्या ठिकाणी पोचवू शकता आपण ते निश्चितपणानं पोचवाल आणि जसं प्रेम मुख्यमंत्र्यांना कबुतरांचं आलं जसं प्रेम त्यांना हत्तीनीचं आलं तसे ते पनवेलकरांवर नजर होतील भले प्रशांत ठाकूरांचा त्याला कडवा विरोध असला तरीही होतील हा विश्वास माझ्यासारख्या भाबड्या रस्त्यावरल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे त्या दृष्टीनं आम्ही हा प्रयत्न केलेला आहे गणपतीनंतर मात्र या विषयावर आम्ही ठाम आणि निर्णायक असं आंदोलन हाती घेऊ ती वेळ येऊ नये अशी अपेक्षा आहे